आमच्या तमाम लाडक्या बहिणींनो, माय माऊलींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. भावा बहिणीच्या नात्यात फक्त राखीच नसते, असतो एकमेकांवरचा अखंड विश्वास, अढळ साथ आणि अपार आधार. याच नात्याचं पवित्र आणि अजरामर उदाहरण म्हणजे संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताबाई यांच्या बंधुप्रेमाचा आदर्श, जो आजही आपल्या हृदयात अढळ आहे. तसंच आजच्या काळातही राज्यातील तमाम लाडक्या बहिणी ज्याप्रमाणे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या, या विश्वासाचं आणि प्रेमाचं ऋण आम्हाला कधीही फेडता येणार नाही. म्हणूनच तुमचं रक्षण करणं, तुमचं स्वावलंबन वाढवणं आणि तुमच्या न्याय हक्कासाठी लढणं हेच आमचं खरं कर्तव्य आणि तीच आमची खरी जबाबदारी आहे. आणि म्हणूनच लाडकी बहीण योजना सुरू केली आणि आज रक्षाबंधनाच्या दिवशी या योजनेच्या वर्षपूर्तीचा सोहळा आपल्याला साजरा करता येतोय, याचा आम्हाला अत्यंत आनंद आहे. या योजनेच्या माध्यमातून मिळणाऱ्या मदतीतून आमच्या काही लाडक्या बहिणींनी वटवृक्षाच्या प्रतिकृती तयार करून स्वतःचा व्यवसाय सुरू केला. कोणी आपली कला जपत घुंगरू बनवले आणि ते विकून स्वतःचं उत्पन्न कमावलं. त्यातून कोणी आपल्या मुलांच्या शिक्षणाचा भार पेलला, तर कोणी सामूहिक बचत गट तयार करून गावात व्यवसाय उभे केले. पुण्यातील महिला भगिनींनी तर बचत गटातून उन्हाळी पदार्थ बनवून विमानतळावर स्टॉल मांडला. त्यांनी बनवलेले उन्हाळी पदार्थ आज प्रवासी परदेशी घेऊन जात आहेत, आपल्या मराठमोळ्या चवीचा आनंद घेतायत आणि लाडक्या बहिणींचा व्यवसायही भरारी घेतोय. इतकंच नाही, अशी असंख्य उदाहरणं आहेत. आज तुम्ही सगळ्या बहिणी ज्या आत्मविश्वासानं उभं राहताय, तुमचं ते स्मित, तुमचं ते यश हेच आमचं खरं धोरण आहे. या योजनेतून आमचं लाडक्या बहिणींच्या सशक्तीकरणाचं आणि स्वावलंबनाचं दूरदृष्टीपूर्ण उद्दिष्ट पूर्ण होत आहे, याचा अत्यंत आनंद आहे आणि खूप मोठं समाधानही. विरोधकांकडून वेळोवेळी बोललं गेलं, पंधराशे रुपयांनी काय होतं, ही योजना बंद पडेल. पण आम्हाला अभिमानानं सांगावंसं वाटतं, जिथं जिद्द असते तिथं प्रत्येक रुपयाचा अर्थ असतो. लाडक्या बहिणींनो, आजपर्यंत तुम्हाला दिलेला प्रत्येक वादा पूर्ण करत आलो आणि पुढंही करत राहू. तुम्हाला तुमच्या हक्काचा, न्यायाचा सन्मान मिळवून देण्यासाठी आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत. तुम्ही कसलीच काळजी करू नका. तुम्हाला सशक्त आणि स्वावलंबी बनवणारी ही योजना कायम सुरू राहील, हा अजित दादाचा वादा आहे. आपलं हे विश्वासाचं नातं असंच अढळ आणि दृढ राहो. तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होवो. तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख, समाधान आणि प्रगती नांदो या सदिच्छा. सशक्त व्हा, सक्षम बना. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.